राम राम मंडळी, सगळ्यांना नमस्कार. तर आपण उन्हाळ्यामध्ये मस्तपैकी आपल्या झाडांचे काजू तोडले होते आणि ते काजू आता मस्तपैकी वाळलेले आहेत, सुकलेले आहेत आणि आता आपल्याला एक काजू पारंपरिक पद्धतीने भाजायचे आहेत. तर काजू वेचल्यानंतर अगदी 4 ते 5 दिवस चांगले वाळवून घ्यावे लागतात आणि त्यानंतर भाजावे लागतात. काजू भाजताना शक्यतोवर बाहेर भाजा, कारण जाळ लागण्याची म्हणजेच आग लागण्याची शक्यता आहे, कारण काजूमध्ये तेल असतं आणि ते पेट घेतं आणि त्यामुळे आग लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शक्यतोवर काजू हे बाहेर भाजावेत. तर बघा, साधारणपणे आपण 1 किलो काजू घेतलेले आहेत, जास्त असतील, काही आपण वाटून दिलेले आहेत वानुळे म्हणून आणि एवढे शिल्लक आहेत. तर आता आपल्याला हे भाजायचे आहेत. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने काजू भाजणार आहोत.
काढ थोडीशी भरली.
तर आपण काजू भाजण्यासाठी अशी लोखंडी टोपली घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला काजू भाजायचे आहेत. तर बघा, अशी गरम झालेली आहे कढई, पाटी गरम झालेली आहे आणि याच्यामध्ये आपण काजू मस्त भाजून घेणार आहे.
चालेल.
तर बघा किती भारी काजू मिळालेले आहेत आपल्याला आणि आता आपण हे भाजतोय. तर भाजताना एक काळजी घ्यायची असते, सतत चाळत राहायचे असतात मधून मधून मधून.
लगेच जायला.
वा, खूपच जाळ असल्यामुळे लगेच जळायला लागलेले आहे. तर असं काजू भाजताना असं चाळत राहायचं आहे. तर बघा, आता थोडं थोडं भाजले जात आहे आणि असं मस्त तेल निघायला लागलेलं आहे. तर बघा, तेल निघतोय काजूंमधून, त्यामुळे असं धूर निघतोय, त्याच्यामुळं असं धूर निघतो, त्याच्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. तर बघा, असं काजूच्या फळांवरती जाळ लागतो आणि त्यामुळे घाबरायचं कारण नाही. असं जाळ पेटल्यानंतर आता आपल्याला
हा, खाल टाकून दे. ठीक आहे.
तर त्यानंतर असं अशी राख टाकायची आहे त्याच्यावर.
ते.
तर बघा, असं याच्यावर राख किंवा माती टाकायची आहे. काजू खूप पेट घेतात. त्यानंतर आपल्याला असं थोडं थंड व्हायला ठेवायचे आहेत.
तर मित्रांनो, आपले काजू भाजून आता थंड झालेले आहेत आणि आता कसे फोडावे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. फोडताना एकदम सोपी टेक्निक आहे, ती टेक्निक वापरली तर काजू एकदम संलग्न निघतो, दोन भाग होत नाही. तर काजू असा उभा ठेवायचा, असं अगदी वरच्या बाजूला दगडाने किंवा असं हळूहळू आणायचं, त्याच्यामुळं बी सगट निघते आणि पूर्ण बी निघते. हे बघा, असं तडा पडला की असं उचकवायचं, तडकन वाजलं का म्हणून. हे बघा, असं काजूचे दोन भाग होत नाही आणि परफेक्ट पूर्ण संलग्न भाग निघतो. हे बघा, असं हे घर काढलेलं आहे. आता याच्यावरचं कवच पण काढून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यावरचं कवच खाताना असं सोलून घ्यायचं आहे. हे बघा असं, आणि सफेद भाग खायचा आहे. हे बघा असं, हे बघा किती भारी, अगदी आपण बाजारातून दुकानातून घेतो तसे काजू भाजले गेलेले आहेत आणि चव देखील तशीच आहे. बघा, एकच नंबर, खूपच टेस्टी, अप्रतिम, एकच नंबर भाजले गेले, परफेक्ट, फुटत नाही. हे बघा, एकदम सरळ, एकदम भारी निघतं. वरच्या बाजूने फोडायचे, चव इतकी भारी आहे, अगदी आपण जे बाजारात घेतो काजू तशा प्रकारे भाजले गेलेले आहेत, परफेक्ट.
अरे, तुटलं माझं.
तर असे सर्व काजू आपण फोडून घेतलेले आहेत आणि याच्यावरचे कवच काढायचे राहिलेले आहेत आणि इकडचे काढून झालेले आहेत. ते म्हणजे अशा काजू बियांवर असे बघा हे लाल टर्फल आहेत, ते काढून टाकायचे आहेत. हे बघा, असं काढायचे आहेत असं, आणि असं पूर्ण एकदम परफेक्ट भाजले गेलेले आहेत. इतकी चव भारी लागते की न सांगण्याजोगी चव आहे. बघा, आमचे घरगुती काजू खायला तयार आहेत, खूपच टेस्टी आणि परफेक्ट भाजले गेलेले आहेत. हे बघा, एकच नंबर. तर आता आपण या काजूंची एकदम भारी भाजी बनवणार आहे.